पांडाणे येथील टोलनाक्यावर 25 किलोमीटरपर्यंत नागरिकांना टोलमाफी मिळावी, खासदार भास्कर भगरे. पांडाणे येथील टोल नाक्यावर स्थानिक नागरिकांनी आज आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला होता, परंतु दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी मध्यस्थी करून 25 किलोमीटरच्या आतमधील नागरिकांना टोल नाका माफी कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती खासदार भगरे यांनी दिली. सध्या तरी टोल नाक्यावर आपले RC book व आधार कार्ड हे टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना दाखवल्यानंतर आजही टोल स्थानिकांना लागणार नाही, अशीही खासदार भगरे यांनी टोल नाका प्रशासनाला सूचना केल्या.
आणि ते काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि दुसरं, इकडे जो रस्ता आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलं की त्याचं पण टेंडर मंजूर झालेलं आहे. 46% त्यांनी बिलोनी घेतलेलं आहे, परंतु जरी त्यांनी 46% जरी बिलो घेतलं, शेवटी त्याला काम करावं लागणार आहे. आणि ते काम ताबडतोब कसं सुरू होईल, कारण शेवटी तिकडून येणारा माणूस आहे, तो म्हणजे तो रस्ता चांगला नाही, तू कसं काय टोल घेऊन राहिला, यांच्याबरोबर हुज्जत घालणार आहे. त्याच्यामुळे ते काम ताबडतोब कसं मार्गी लागेल या दृष्टीने आपण बघू. आणि एक 2-4 दिवसामध्ये आता सुट्ट्या आल्या आहे, त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना आता शेवटी प्रत्येकाला सणवार आहे. काल या सुरू झालं, काल माझी धावपळ होती, मला वाटलं सगळे येतील, परंतु आले नाही. तेवढ्या 2-4 दिवसामध्ये बैठक घेऊन आपल्याला हा विषय संपवायचा आहे. वाद घालण्यापेक्षा आपला मार्ग काय की आपण जे स्थानिक आहे त्यांना टोल माफी मिळाली पाहिजे आणि ती जी भूमिका आहे ती आपली कायम राहणार, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. काय त्यासाठी वेगळं आपलं पहिल्यापासूनची मागणी की जे स्थानिक आहे 25 किलोमीटरची मागणी होती, ती 25 किलोमीटरची मागणी आपण लावून धरणार. 25 किलोमीटरच्या आतील जो आहे, मग ते छोटं वाहन असो किंवा पिकअप असो नाहीतर कार गाडी असो, त्याला टोल माफी झाली पाहिजे.
काय सांगाल, खासदार साहेबांनी तोडगा काढला?
खासदार साहेबांनी जो तोडगा काढलेला आहे की हा आदिवासी जो भाग आहे तिथल्या लोकांना जो 25 किलोमीटरच्या आतल्या गाड्या सोडायच्या आहेत आधार कार्ड दाखवून, तो एकदम चांगला तोडगा आहे आणि त्या खासदार साहेबांच्या मताशी आम्ही सहमत आहोत.